नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू. आता हे तुम्ही म्हणू शकता की आता काय दाखवणार आहे, तर नवीन काहीतरी दररोज व्हिडिओ टाकायचे तर नवीन काहीतरी बनवावंच लागेल ना. त्यासाठी बनवत आहे सोयाबीनची वडी आणि त्याच सोयाबीनच्या वडीचा मसाला भात. तर बनवून दाखवणे हे काही काम माझं आहेच दररोजचं, कारण की नवीन नवीन व्हिडिओमध्ये दाखवायला नवीन व्हिडिओ तर हवे ना, म्हणून चला मग आज करूनच पाहते, कारण की पहिल्यांदा बनवत आहे सोयाबीनची वडी. पहिली वडी घेतली, सोयाबीनच्या वड्या आणायला लावल्या बाजारातून, त्यांनी आणल्या आणि मी म्हटलं चला आपणही ट्राय करून बघूया. तर केलं तर खरंच छान झाला होता मसाला भात. तर छान अशा उकडून घेतल्या, त्याला एक एक उकडी दिली, त्याच्यामध्ये पाणी गरम काढून टाकलं आणि त्याच्यामध्ये थोडं थंड पाणी टाकून त्याला थोडं थंड थंड करत गेले आणि छान असं पाणी काढून घेतलं. दाबून दाबून पाणी काढायला लागते, नाहीतर ते चव लागत नाही, कारण की पानकी पानकी लागते नंतर. तर छान असं पाणी काढून घेतलं, बघू शकता. मग घेतलं गंज, गंजामध्ये तेल टाकलं, तेल गरम होऊ दिलं. त्याच्यानंतर मसाला पान, जिरा आणि कढीपत्ता बघू शकता छान असं होऊन झाला आणि त्याच्यामध्ये लसण जिरं वगैरे टाकून दिलं होतं, तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. मग टाकला कांदा, कांदा टाकून छान होऊ दिला आणि गॅसचा इतका पावर होता की तडतड तडतड करत ते गरम इतकं तेल गरमच होतं, ते इतका आवाज करत होतं की खूपच. मग होऊ दिला तेलामध्ये मसाला आणि पूर्ण मसाला झाला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं मिरची. मिरची जास्त काही खात नाही, कारण की मिरची खाल्ली तर तब्येत बिघडते असं मला वाटतं आणि कमी प्रमाणात खावं लागतं. तर मिरची मी कमी टाकते, कारण की आता मिरची खूप महाग झाली आहे. थोडीशी घ्यायला गेलं तर देतच नाही, डायरेक्ट 20 रुपयाचे घ्या म्हणते. तर मग टाकले मिरची आणि मग टाकलं हळद, तिखट, मीठ, थोडासा मसाला. मग तो छान तेलामध्ये होऊ दिला. मग त्याच्यामध्ये टाकले सोयाबीनची वडी, ते पण तेलामध्ये होऊ दिली आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकलं. आता तुम्हाला ही सगळी प्रक्रिया माहीतच आहे. तांदूळ घेतले धुवून, तांदूळ होते बारीक बारीक, तांदळाचा भात छान होतो, राशनच्या तांदळाचा पण छान होतो. मग तांदूळ घेतले धुवून, त्याच्यामध्ये टाकून दिले. उकळी येऊ दिली होती, उकळी याच्या पहिले नव्हते टाकले.
मग आणखी थोडं पाणी टाकलं आणि मग झाला भात तयार. बघू शकता, टाकले तांदूळ तर कसा झाला आहे. मग दुसरी दुसरी रेसिपी करायची होती, तर घेतलं दही. दही त्याच्यामध्ये थोडंसं तर बेसन टाकलं. बेसन छान घुसरून घेतलं रवीनं. रवीनं घुसरून घेतलं आणि घुसरून घेतलं. तोपर्यंत तिकडं आमचं बोलणं चालू होतं, कारण की मुलगा म्हणतो, आई काय बनवते आज, काय नवीन आहे, काय बनवत असते? त्याला सांगावं लागतं की आज हे बनवायचं आहे, ते बनवायचं आहे. आणि त्याला खरंच जे बनवायचं आहे ते सांगावंच लागते, नाहीतर काय बनवते काय नाही, काय टाईमपास करते असा म्हणत असतो. तर मग छान असं रवीनं घुसरून घेतलं बेसन आणि दही. दही मिक्स होतपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यावं लागतं, नाहीतर ते काही छान बनत नाही दही. मग त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि त्याच्यानंतर थोडंसं हळद मीठ टाकून घेतलं आधीच, कारण की मग नंतर घाई होऊन जाते. तिकडे थोडंसं तेल टाकलं गंजामध्ये. गंजामध्ये थोडंसं तेल टाकून जिरा, राई आणि मिरची तेलामध्ये होऊ दिले. डायरेक्ट मग दही जे मिक्स केलं होतं, दही, बेसन आणि हळद, मीठ, तिखट टाकून, तिखट नाही टाकलं, हळद मीठ टाकलेलं जे पाणी होतं दह्याचं ते मग त्याच्यामध्ये सोडून दिलं. तर बघू शकता. आणि मग छान असं हलवत राहावं लागतं कितीतरी वेळपर्यंत, म्हणजे उकळी येतपर्यंत छान असं हलवत राहावं लागते. आणि त्याच्यानंतर मग बनते आपली कढी. खूप वेळपर्यंत उकळी येतपर्यंत बघू शकता, उकळी आली आहे आणि झाली आपली रेडी तयार कढी. अशीच कढी तुम्ही पण करून बघा. आणि त्याच्यानंतर मग वरून सांबार टाकला, भाताला पण सांबार टाकला आणि कढीला पण सांबार टाकला. मग चला, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओला भेटत राहील. आणि तुम्ही म्हणाल की हे काही टाकत राहते, हे काही नाही आहे, चांगलं आहे. चला मग भेटूया, बाय बाय.